हॅलो नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी हळदी कुंकू करणार आहे घरी आणि त्यासाठी ज्यांना बोलवायचं आहे त्यांना इन्व्हिटेशनही पाठवून झालेली आहे. सोसायटीतल्याच मैत्रिणी आहे. तर म्हटलं त्याआधी जरा घराची साफसफाई करते. घर तसं स्वच्छ आहे, म्हणजे टेबल, स्टॉप, कॉर्नर्स सगळं मी ऑलरेडी स्वच्छ करून ठेवलं आहे. वरच्यावर करत असते त्यामुळे ते स्वच्छ आहे. मेन जी गोष्ट मला क्लीन करायची आहे ती आहे हा सोफ्याचं कवर. कारण जेव्हा व्हिडिओमध्ये मला कोणी विचारतं की हा तू सोफ्याचं कवर कधीच क्लीन करत नाही का, किंवा ते करते तर मग कसं क्लीन करायचं, कसं काढायचं, असे प्रश्न असतात. तर ते मी प्रत्येक 2 ते 3 महिन्याला क्लीन करत असते. जसं दिवाळीच्या वेळी मी ते क्लीन केलं आणि आता खरंच खूप खराब झालं आहे, कारण धुळीचे पाय किंवा मग धूळ सारखी घरात येत असते आणि त्यामुळे सोफा तर सेफ आहे पण ते कवर इतकं खराब होतं, म्हणून प्रत्येक 2 महिन्याला किंवा 3 महिन्याला ते वॉश करावं लागतं. आणि असं जेव्हा काही प्रोग्राम असेल किंवा मग घरी कोणी येणार असेल तर तेव्हा मी असं सोफ्याचं कवर काढते, म्हणजे ॲक्च्युअल जो सोफा आहे तोही दिसतो, त्याचा लुक दिसतो. घर बघायला कोणी येणार असेल तर ते कवर काढते आणि त्यावेळी मग ते कवर धुतलंही जाते आणि परत चढवल्या जाते. जर परत चढवलं नाही तर सोफा इतका घाण होईल ना, त्याच्या ॲक्च्युअल जो कलर आहे तो जाईल आणि जेवढं कवर साफ होते तेवढं आपण सोफा क्लीन करू शकत नाही, ड्राय क्लीन जरी केला तरी. तर वाजलेत आता 1 आणि रियांश 2:15पर्यंत येतो, तर एका तासात मला पूर्ण साफसफाई करायची आहे. जास्त डीप क्लिनिंग करायची नाही आहे, जस्ट वरवरची क्लिनिंग करायची आहे. तर सुरुवात मी सोफ्याच्या कवरपासूनच करते, ते काढते आणि धुवायला टाकून देते आणि तोपर्यंत एका तासात सगळी क्लिनिंग करते. तर चला मग इथूनच व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सोफ्याच्या मागच्या साईडला 2 कसे आहेत, तिकडून ते ॲक्च्युअल काढायचं असतं, पण आता सवय झाली म्हणून जे कॉर्नर्स आहेत तिकडून पहिले काढून घेतलं, म्हणजे जिकडे अडकलेलं आहे कवर तिथून सगळ्यात आधी काढून घेतलं आणि थोडासा सोफा सरकवून मागच्या साईडला 2 कसे दिले आहेत ते बांधून जर घेतले तर कवर जे आहे ते टाईट राहतं, खालच्या बाजूने निघत नाही. तर असं हे कवर आहे आणि इझिली काढता येतं, घालताना थोडासा त्रास होतो पण एकदा घातलं की आपला सोफा सेफ राहतो. आणि कलर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट मॅच मिळाला नाही, मिळाला असता तर आम्ही तसाच घेतला असता. सोफ्याचा थोडासा लुक नक्कीच जातो पण सोफा मात्र सेफ राहतो, कारण इतकी धूळ बसते आणि जी डिझाईन आहे, जे होल आहेत बारीक, तो जर तसाच ठेवला सोफा तर त्यामध्ये इतकी धूळ बसेल आणि तो वरच्यावर साफ जरी केला तरी तो क्लीन राहणार नाही. म्हणून हे कवर तर बऱ्यापैकी मॅच आम्हाला कवर मिळालं आणि बरेचदा मी या कवरबद्दल सांगितलं आहे. तर कवर आता मी वॉशिंग मशीनमध्येच धुवायला टाकलं आहे. वॉशिंग मशीनमध्ये इझिली ते धुतलं जातं, हाताने धुवायची काहीच गरज नाही आहे.
तर असं कवर जिथे होम डेकरचं जे शॉप असतं, जिथे कर्टन्स किंवा बेडशीट्स मिळतात, तशा दुकानात अशा टाईपचे किंवा अशा क्वालिटीचे सोफा कवर तुम्हाला मिळून जातील. तर सोफा कवर तर धुवायला टाकलेला आहे. त्यानंतर मी बाकीची साफसफाई करायला घेतली आणि सगळं साफ होतं, पण तरी आपल्याला एक वाटतं की घरी आज कोणी येणार, ऑफकोर्स बघणार नाही आहे कोणी, पण तरी आपलं घर आपल्याला स्वच्छ नीटनेटकं ठेवलं की छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि बघणाऱ्यालाही ते चांगलं वाटतं. तर त्यामुळे थोडंफार साफसफाई आणि ही जी जागा आहे शो पीसेस जिथे ठेवलेली आहे ती स्पेशली अश्विन साफ करतात, कारण एक दोनदा मी साफ केलं आणि काय माहिती का माझ्यामुळे शो पीसेस तुटले, म्हणून मला मनात भीती आहे की मी जर साफ केलं तर माझ्यामुळे काहीतरी तुटेल. पण आज अश्विनला वेळ नव्हता, कॉल्स होते त्यांचे, मलाच ते साफ करावं लागलं. धूळ असली की चांगलं वाटत नाही आणि तिथे खरंच धूळ झाली होती, तर भीत भीत मी सगळे शो पीसेस काढून तिकडची जागा साफ केली. त्यानंतर मग बेड आवरून घेतला. बेड आवरलेला असला की मला पूर्ण बेडरूम छान अशी क्लीन वाटते, किंवा मग चादर विस्कटलेली असेल, पिलो कवर इकडे तिकडे झालेले असेल, पिलोज इकडे तिकडे बेडवर असतील तर चांगलंही वाटत नाही आणि नीटनेटकं वाटत नाही, सिस्टमॅटिक वाटत नाही. तर सगळ्यात आधी बेड आवरून घेतला, साईड टेबलही आवरून घेतला आणि त्यानंतर ड्रेसिंग टेबलवर खूपदा बऱ्याच वस्तू असतात. रियांशचा जो स्टडी टेबल आहे त्यावर बघा बॉडी लोशनची बॉटल आहे, ग्लास आहे, कप असतो, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्या मी आतमध्ये ठेवून दिल्यात आणि सगळ्या क्लीन करून घेतल्यात. मिरर्स क्लीन करून घेतले. मिरर्स क्लीन राहिलेत तरीही घर एकदम स्वच्छ वाटतं. तर ते करून झालं. त्यानंतर आता संध्याकाळी सगळ्याजणी येणार, माझा झुंबा असणार आहे, त्यामुळे वेळेवर गरम गरम असं मी काहीच करू शकणार नाही आहे. म्हणून जे मला येतं स्पेशली ते म्हणजे केक. तर केक बनवून ठेवणार आहे, tea time cake, chocolate cake. ही गव्हाच्या पिठाचा आज मी केक बनवणार आहे. गव्हाच्या पिठाचा केक बऱ्याच जणांना आवडतो, कारण मैद्याचा केक बरेच जण खात नाही आणि थोडासा चिकट होतो मैद्यापेक्षा, पण छान लागतो. तर असं बॅटर रेडी झालेलं आहे, छानपैकी टीनमध्ये टाकलं आहे आणि ते ड्रायफ्रूट कटर घेतलं होतं, त्याने मस्त असे बारीक ड्रायफ्रूट कट करून घेतले आणि सगळ्या केकवर ते स्प्रेड केले. केकवर ड्रायफ्रूट टाकल्यानंतर असे हाताने थोडेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे बेकिंग केल्यानंतर ते पूर्ण निघणार नाही, त्याला चिटकून राहतील. रेडी आहे, ओव्हनमध्ये ठेवते आणि रेडी झालाय की तुम्हाला दाखवते. तर रेडी झाल्यानंतर लगेचच रियांशला केक खायचा होता, कारण मी खूप दिवसानंतर आज केक बनवला आणि वीट केक असला तरीही एकदम मस्त स्पॉन्जी झाला होता. तर थोडासा केक खाऊन तो गेलाय ट्युशनला. त्यानंतर येऊन मी परत थोडीशी साफसफाई केली, म्हणजे ओव्हन साफ केलं, गॅसचा ओटा मला क्लीन करून ठेवायचा आहे, फ्रीजही थोडासा क्लीन करायचा आहे.
I know you told your friend You're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long.
6 वाजलेत आणि झुंबासाठी जायचं आहे. त्याआधी घर छान स्वच्छ करून ठेवलं, सगळं रेडी ठेवलं आहे. म्हणजे आल्यानंतर फक्त साडी नेसायची आहे आणि थोडीशी तयारी. आणि सगळं करता करताना खूप घाई होते आणि आज थोडंसं बॅक पेन व्हायला लागलं आहे. मला असं वाटतं की खूप जास्त होतं आहे. तर आता झुंबा पण आहे त्यात आणि म्हणूनच हळदी कुंकाचा प्रोग्राम 8 वाजता ठेवला, म्हणजे 7, 7:15 वाजेपर्यंत झुंबा चालतो. त्यानंतर मग थोडा अर्धा तास तरी पाहिजे, म्हणून जरासा लेट ठेवलं. आणि विकेंडला ठेवलं असतं तर मग विकेंडला बरेचसे राहत नाही आणि यावेळी तर लाँग विकेंड आहे म्हणून म्हटलं की चला घाईघाईत प्लॅन झाला, नाही तर मी आज करणार नव्हते, पण म्हटलं चला झालं तर होऊनच जातं. तर आता झुंबा करून येते आणि त्यानंतर मग तयारी करते. बाकीचीही सगळी तयारी मी करून ठेवलेली आहे. केक बनवून रेडी आहे, त्याचे स्लाइसही करून ठेवले आहेत आणि ग्लास काढून ठेवले. ग्लास आणायचे मी विसरले, अजून एक माझ्या मागे काम लागणार आहे ग्लास <laughs> घासण्याचं. मी जे डिस्पोजल ग्लास असतात ते आणायचे विसरले. त्यानंतर वेफर्स घेऊन आले आणि बाकीचं सगळं घरी होतं, तर टेन्शन not. आता पटकन झुंबासाठी जाते आणि छान 7:15 वाजेपर्यंत झुंबा झाला. त्यानंतर घरी येऊन फ्रेश होईपर्यंत 7:30 झाले होते आणि मी विचार केला होता की घरी येऊन थोडीशी स्वयंपाकाचीही तयारी करते, पण तयारी करू, स्वयंपाक करू की काय करू काहीच कळत नव्हतं. असं वाटलं होतं मध्येच की जो ब्लॅक कलरचा ड्रेस आहे तो घालते, पण म्हटलं नको, घरचं हळदी कुंकू आहे तर साडी नेसायलाच पाहिजे. दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकाला जाताना ड्रेस घालून जाऊ शकतो, पण स्वतःच्या घरी हळदी कुंकू असलं तर साडीच नेसायची असं ठरवलेलं होतं. आणि ही साडी मला ॲक्च्युली काल नेसायची होती, ऑरेंज कलरची मस्त, पण कालही उशीर झाला. सगळी कामं वेळेवर होत नाही, आधीपासूनची प्रिपरेशन पाहिजे असते, आपल्याकडे थोडासा वेळ पाहिजे असतो. तर पटापट असं मेकअप केला आहे आणि साडी वेअर केली. आणि गळ्यात बघा, जसं मी बोलले की जस्ट एक ज्वेलरीचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला होता, त्यात मी सांगितलं होतं की जर खूप हेवी किंवा मोठं मंगळसूत्र घालायचं असेल तर बाकी नेकलेस किंवा बाकीच्या मोठ्या कानातले वगैरे काहीच घालायची गरज नाही, ते तसंच छान दिसतं. तर बघा, अगदी छोटंसं मंगळसूत्र रोजचं आणि एक मोठं मंगळसूत्र मी घेतलं आहे. आणि त्यानंतर मी नथ ट्राय करत होते, पण नथ इझिली जात नव्हती, खूप दुखत होतं गेली तरी, म्हणून म्हटलं जाऊ दे, नथ यावेळी घालणार नाही आहे, नाहीतर नथही घालत असते. अशा काही काही स्पेसिफिक फंक्शनच्या वेळीच नथ उपयोगात पडते. आणि साडी नेसायलाही खूप उशीर लागला, कारण ही साडी थोडीशी कडक आहे, त्याचे जे काठ आहेत ते कडक आहेत आणि अशा साड्या नेसायला थोडा वेळच लागतो. तरीही ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित बसल्या नाही, पण फायनली मी रेडी झाले. रेडी झाल्यानंतरही आणखी जी थोडीशी कामं होती ती करून घेतली. म्हणजे बाहेर रांगोळी काढली नव्हती, काल जी रांगोळी काढलेली जय श्रीराम आणि मंदिराची तीच होती. आता थोडंसं एक काहीतरी काढते, हळदी कुंकू लिहिते ॲटलिस्ट.
आणि थोडीशी स्वयंपाकाचीही तयारी करायची होती. 8 वाजले होते पण कुणी आलं नव्हतं. पण मला आज अश्विननी थोडीशी हेल्प केली, म्हणजे त्यांनाही जेवण वेळेवर मिळेल आणि स्वयंपाकही लवकर होईल. तर ते मग किचनमध्ये थोडंफार काम करत होते आणि त्यानंतर मी थोडीशी रांगोळी काढली. बघा, असा ब्लॅक कलरचा एक पॅच काढला आहे, त्यामध्ये हळदी कुंकू लिहिलं आणि कलरही घेतले नाही, जे हळद कुंकू आहे ॲक्च्युअल तेच मी त्या रांगोळीवर टाकलं. त्यानंतर सगळ्याजणी आल्यात आणि असं झालं आमचं हळदी कुंकू.
निकाल के देते हैं,
सब मिलता है.
मुझे वो बता, मेरे पास दुपट्टा नहीं है, यही.
बहुत इजीली मिलता है. <laughs> तो फिर से आज भी दुपट्टा नहीं लाए.
मैं पुष्पा की पल्लू से ले लूंगी.
उसमें पल्लू ऐसे खींच लेना थोड़ा.
पुष्पा, अरे तेरे बाजू में देख कितना बड़ा दुपट्टा है, दो जन शेयर कर सकोगे.
पुष्पा तेरा पल्लू दे.
नहीं, बड़ा है. हाँ, हम दो जन हैं.
हाँ नहीं, उनकी तो साड़ी है तो चल जाएगा.
हाँ, काकू का साड़ी.
तेरे को भी चाहिए.
हाँ,
मैं भूल जाती हूँ, उस दिन उनके घर से लिया, श्वेता के घर पे मैंने.
अच्छा.
तेरे घर आने के लिए मेरे पास से लिया था उसने.
ये पल्लू भी गलत है, इसमें लेते हैं.
ऐसा ऐसा लेते हैं.
हाँ, ये इसमें लेते हैं.
अच्छा, इसने भी गलत किया.
वाला पण चालतं चालतं.
हाँ, वो गलत होता है.
ओटी ओटी.
हा, ओटी आहे.
आता करायला सगळे करतात, पण ऍक्च्युअली
अगं नाही, पण ते संक्रांतीला आपण हे घेऊन करतो तेव्हा
नाही नाही, त्याने संक्रांतीचं घेतात आणि
हा, ऍक्च्युली हेच लावतो आपण.
इसमें लेना रहता है क्या?
याच्यामध्ये
ओटी भरते आपण, जी नारळाची ओटी घेतो ना ती संक्रांतीचं हे असंच नाही, ओटी नाहीये.
ओली ओटी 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 हे वाण आहे, वाण आहे.
हा, तेव्हा गाठ मारून ठेवतात ते.
हे वाण.
तांदळाची ओटी किंवा गव्हाची.
ओटी भरते वैसे.
अगं पण अदरवाईज ते चालतं ना, आता फक्त संक्रांतीला लागतं.
हे तर आपण ऍज अ गिफ्ट म्हणून आता सगळं नवीन चालू केलेलं आहे.
हे आता आले, आधी नाही तर असे ओटीच भरायचे.
आधी द्यायचे गाजर, बोर, सगळं त्याच्यामध्ये उसाचे बारीक पेंडके, हरभरे, ओले हरभरे, ते सगळं वाणामध्ये द्यायचे.
सगळं. हो, चालतं. हा, आता सगळं चालतं, आता काही नाही.
आता सगळं जुनं झालं.
आलं ना ते चालू द्यावं, म्हणजे काही नाही होत.
वो सब्जी खाते ना अपन पूरा मिक्स.
हळदी कुंकू झालं, नाश्ता झाला, त्यानंतर खूप साऱ्या अशा गप्पा गोष्टी झाल्या. आणि या प्रोग्राममध्ये सगळेजण आपापल्या ट्रेडिशनबद्दल सांगत होते की जरी त्यांच्याकडे हळदी कुंकू नसलं तरी त्यांचं ट्रेडिशन काय आहे, सगळ्यांचं ट्रेडिशन वेगवेगळे आहे. आणि आता एकाच सोसायटीत जेव्हा आपण राहतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडिशन असते, तर सगळ्यांचे इतके वेगवेगळे ट्रेडिशन असतात ना की आपल्याला काही गोष्टी विचित्रही वाटतात. तर तेच सगळेजण आपापल्या ट्रेडिशनबद्दल सांगत होते, नवीन नवीन गोष्टीही माहिती पडल्या आणि छान वाटतं बघा. तसं जर केलं नसतं हळदी कुंकू तर सगळ्याजणी परत एकत्र अशा भेटल्या नसत्या. हीच असते आपल्या स्त्रियांची किंवा ज्या घरी असतात त्यांच्यासाठी हीच एक करमणूक किंवा एन्जॉय म्हणून आपण म्हणू शकतो. ते छान वाटतं आणि मला तर खूप आवडतं असे प्रोग्राम्स करायला. तर छान असं हळदी कुंकू झालं आहे, मस्त गप्पा गोष्टी झाल्या आहेत, फोटोज काढून झालेत मस्त.
कंपल्सरी નથી ना કે મંગળસૂત્ર પહેરવાનું હા, પહેરવાનું कंपल्सरी નથી, पहनने का हमारा कंपल्सरी.
काही जणी अजूनही यायच्या राहिल्या होत्या, पण नुसतंच बसून वाट बघितल्यापेक्षा मी ओट्यावरचं सगळं आवरायला घेतलं. केक बराचसा उरला होता, बाकीच्याही गोष्टी सगळ्या काढून ठेवल्या उरलेल्या आणि जेवूनही घेतलं मी. रियांश आणि अश्विनचं दोघांचं जेवण झालं होतं, मीही जेवून घेतलं तोपर्यंत आणि ओटाही आवरून घेते, म्हणजे जर कोणी आलं तर मला ते काम हातातलं सोडून कोणी आलं तर हळदी कुंकू देता येतं. तर थोडा वेळ वाट बघणार आहे, तोपर्यंत आमच्या अशाच गप्पा गोष्टी चालल्या होत्या. आणि जी सोफ्याची डिझाईन आहे, जे होल आहेत त्यामध्येही हलकी अशी धूळ दिसत होती, म्हणजे जर कवर नसेल तर सगळ्यात जास्त धूळ जी बसणार आहे ती त्या होलमध्येच बसणार आहे, म्हणून सोफा कवर मस्ट आहे. तर उद्या वाळलं की परत सोफा कवर टाकून देणार आहे, नाहीतर रियांश गॅलरीचे पाय घेऊन येतो, तेच सोफ्यावर नेतो. आणि तसेही लहान मुलं घरी असले की काही ना काही तरी धूळ किंवा मग असं खराब होतच, त्यामुळे सेफ साईड म्हणून सोफा कवर खूप मस्ट आहे आमच्यासाठी. 10 वाजलेत, मला नाही वाटत आता कोणी येईल. ज्या यायच्या होत्या त्या सगळ्याजणी तेव्हाच येऊन गेला आणि सोबतच येऊन गेला, तर टाईमच दिला होता मी तसं, म्हणून सगळं एकत्र झालं आणि छान फोटोज वगैरे काढलं, मजा आली सगळ्यांना, खूप गप्पा गोष्टी केल्या. तासभर जवळपास अर्धा तासपेक्षा सगळ्याजणी जास्त वेळ बसल्या आणि आता कोणी येणार नाही. तरीही मी 10 वाजेपर्यंत वाट बघितली, तोपर्यंत माझं जेवणही झालं. माझं काय सगळ्यांचं जेवण झालं, ओटाही आवरून झाला, फक्त भांडी आता एका साईडला ठेवली आहे. आणि उद्या रियांशची सुट्टी आहे म्हणून जरा आराम आहे, म्हणजे झोपायची घाई नाही आहे, नाही तर आता पटापट सगळं करून मग झोपण्याची तयारी केली असती. पण ठीक आहे, आज जरा निवांत आहे आणि छान झालं. हळदी कुंकू घाईघाईत केलं तर ते होऊनच गेलं, नाही तर मग परत उद्याची परवाची किंवा मग वीकेंडची वाट बघत बसले असते. तर बरेच जण नसतात किंवा मग आता लॉंग वीकेंड येतोय त्यामुळेही काही जण नसतील, म्हणून आजच केलं. आजच काही जणी आल्या नाहीत, तर ठीक आहे आता. पण एकाच वेळी जेवढ्या फोटोजमध्ये दिसतात तेवढ्या सगळ्या जणी आल्या होत्या, तर छान वाटलं. फायनली हळदी कुंकू झालं आणि प्रत्येक वर्षी मला हळदी कुंकू करायला आवडते. 5 जणींना का होईना, पण आता आपला सण आहे तर 5 जणींना बोलवूनही हळदी कुंकू करावं असं मला वाटतं. 5 जणींना बोलवा, नाही जास्त होत तर, पण छान वाटतं. तर काल ही साडी मी नेसणार होते पण उशीर झाला त्यामुळे नेसता आली नाही, कारण ॲक्च्युअल भगवा कलर ऑरेंज कलर आहे याचा, तर काल छान वाटली असती, पण ठीक आहे म्हणून ती आज घातली. <coughs> तर आता साडी वगैरे चेंज करते किंवा मग एक दोन रील बनवते. आणि इन्स्टावर जर तुम्ही मला अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल तर इन्स्टावर फॉलो करा. Punewali Neeta ऑफिशियल असा माझा Insta ID आहे. आणि आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. Good night, bye bye and take care.